गेली 25 ते 30 वर्ष हे हात हेच काम करतात. देवाची पालखी बनवण्याचं काम. पालखी पाहून भक्तांना मिळणारं समाधान ही श्रीमंती मानणारे हे अवलिया. यांनाच भेटण्यासाठी
मी आली Kolhapur जिल्ह्यातील gadhinglaj तालुक्यातील कडगाव या गावामध्ये. अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीकडे कोणतंही काम न्या ते परफेक्ट होणार आणि त्याची भागात चर्चा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अशाच गावातील अवलिया व्यक्तींना भेटत आहोत आपण स्मार्ट मराठीच्या माध्यमातून. चला तर बघूयात कडगावच्या या अवलिया व्यक्तीची गोष्ट.
स्मार्ट मराठी, एक पाऊल प्रगतीकडे.
गावातील अवलिया व्यक्ती म्हटल्यानंतर सगळ्यांच्याच भुवया उंचावतात, कारण नेमकं काय काम करतात याबद्दल चर्चा होते. आजच कडगावमधील shivaji अण्णा यांना मी आज भेटते. अण्णा, मला सांगा तुमचा थोडक्यात परिचय आणि तुमचं काम कसं आहे आमच्या प्रेक्षकांना सुद्धा कळू दे.
हं. हां. माझं नाव shivaji सदाशिव सुतार. आमचे वडील सुतारकाम, लोहारकाम करायचे. त्यानंतर माझी जुनी SSC झाली. SSC नंतर मी gadhinglajमध्ये 15 वर्ष फोर व्हीलरची, टू व्हीलरची कामं केलेत. त्यानंतर मग विभाग झाल्यानंतर मग मी पालखींची कामं चालू केली.
हम्म.
सुरुवातीला लाकडी पालख्या बनवल्या, एक 5-6 बनवल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग लोकांना ते स्टीलमध्ये पालख्या पाहिजे झाल्यात.
हम्म.
त्यानंतर मी ते स्टीलमध्ये पालख्या बनवायला चालू केल्या. पालख्या आता आतापर्यंत 65-68पर्यंत पालख्या तयार केल्या स्टीलमध्ये.
हम्म. हम्म.
तर पहिली सुरुवातीची पालखी दत्त मंदिर आल्लूरमध्ये दिली आहे. त्याच्यानंतर बऱ्याच गावामध्ये दिले आहेत. आता जास्त करून कर्नाटकमध्ये चालू आहेत काम.
म्हणजे बघायला गेलं तर तुम्ही महाराष्ट्रात राहताय, कर्नाटक बाउंड्री सुद्धा आहे निपाणी इकडे, पण कर्नाटकातून जास्तीत जास्त मागणी येते.
हां. हं, हं.
महाराष्ट्र कर्नाटक दोन्ही राज्यांमध्ये तुम्ही आता तुमच्या पालख्या देताय.
होय. हं.
पण ही सुरुवात कुठेतरी लहानपणी झाली असेल, याबद्दलचं शिक्षण, आता सुतारकाम आणि हे काम थोडंसं वेगळं पडतं, पण कशी सुरुवात झाली होती नेमकी?
हं. सुरुवात असं काही नाही, म्हणजे माझा इलेक्ट्रॉनिक पण केलेलं आहे.
हम्म.
TV repairing, FM radio वगैरे ते रिपेरी करत होतं अगोदर.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हळूहळू मग सुतारकाम वडिलांच्या हाताखाली थोडी वर्ष काम केलं मी, लोहारकाम, सुतारकाम.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर मग लाकडी पालख्या बनवल्या, मग त्याच्यानंतर मग लोकांना ते स्टीलमध्ये पाहिजे झाल्या.
हं.
असं करत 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 मग तो पुढचा व्यवसाय वाढत गेला मग.
हं. हे किती रोज किती तास काम करावं लागतं तरी याचं तुम्हाला?
रोज असं काही नाही, ते कामावर अवलंबून असते. म्हणजे ज्यांना अर्जंट असते त्यांना मग 8 तास 10 तास करावं लागते.
हं. हं. हं.
ते रोज सरासरी चालूच आहे. आता लोकांना अर्जंट पाहिजे झाले.
हं. तरी 30-40 वर्ष झाले असतील या कामाला?
नाही, 25-30 वर्ष झाली. हां, 30 वर्ष झाले.
25-30 वर्ष झालेली आहे.
होय, 25.
या 25-30 वर्षात मी बऱ्याचदा गावकऱ्यांच्याकडून सुद्धा ऐकलेलं आहे की तुम्ही फक्त पालखी नाही तर वेगवेगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत की जे लोकांना आश्चर्य वाटलं की हे कसं काय झालं.
हं, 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 हं.
अशा काही गोष्टींबद्दल सांगाल का?
अशा काही नाही, म्हणजे गणपतीमध्ये डेकोरेशनची कामं माझ्याकडे असायची. बाहेरगावाला पण केले नाही तर घरी माझ्यात आमच्या घरी सुरुवातीला मी लहान लहान डेकोरेशन करत होतो. मग गावातले सगळे मंडळी आमच्याकडे घरी यायचे लोकं बघायला. मग त्याच्यानंतर मारुतीच्या देवळात आमचं एक मंडळ स्थापना केलं, हनुमान बाल हनुमान मंडळ म्हणून.
हं. हं.
त्यानंतर मग ते मंदिरमध्ये मी काम चालू केलं, म्हणजे डेकोरेशनचं.
हं.
तिथं पहिले सुरुवातीला लहान लहान डेकोरेशन केले. एक मग मोदकाचे केलं होतं.
हं.
ते एक मोदक एक त्यावेळेला एक 4 आणे टाकले, पेटी टाकले की त्याच्यानंतर तो मोदक उंदीर 2 होते, त्यातला एक उंदीर असा गोल फिरायचा आणि तो गणपतीजवळ जायचा.
हं. हं.
मग गणपती त्यातला मोदक घेऊन, सोंडीतनं मोदक घेऊन दुसऱ्या उंदराच्या ताटामध्ये टाकायचा आणि ते ताट घेऊन उंदीर पुढं समोर ते ज्यांना पैसे टाकल्यात त्याच्या पुढं यायचा तो आणि त्याला हां प्रसाद म्हणून तो त्यानं घ्यायचा तो प्रसाद.
हं. हं. प्रसाद म्हणून. हं, हं. हं, हं.
अशी बरीचशी डेकोरेशन केले. मग gadhinglajमध्ये शुगर फॅक्टरी व्हायची अगोदर तिथे एक काम आलं डेकोरेशनचं.
हं.
ते फॅक्टरी व्हायच्या अगोदर एक वर्ष म्हणजे आम्ही ह्याचं शुगर फॅक्टरीचं डेकोरेशन केलं तिथं.
हं, हं, हं.
म्हणजे ते ऊस वगैरे जात्याला किंवा ते ट्रक वगैरे, म्हणजे ट्रकमध्ये लोड कसा भरायचा, लोड खाली कसा करायचा, परत ते चेअरमनांच्या गाड्या कशा फिरतात, ते शेतातनं जाऊन ते ऊस कसा आणायचा, हे सगळं आम्ही डेकोरेशन पहिल्यांदा सुरुवातीला केलं होतं तिथं.
हं. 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 हं, हं.
त्याच्यानंतर मग हळूहळू मग आता केलेलं आहेत, बरेचसेच केले आहेत डेकोरेशन तसे.
हं. हं. आता ही जी पालखी तुम्ही बनवताय तरी किती दिवस लागतात एक पालखी बनवण्यासाठी?
हं. पालखीच्या साईजप्रमाणे किंवा डिझाईनप्रमाणे महिना ते 1.5 महिना लागतो एक पालखीला.
हं. महिना ते 1.5 महिना.
महिना ते 1.5 महिना लागतो.
आणि आतापर्यंत एकूण किती पालख्या झाल्या असतील?
68 पालख्या झाल्यात आतापर्यंत.
लोकांचा प्रतिसाद काय येतोय तुमचा? म्हणजे पालखी बघितल्यानंतर जे भक्त असतील किंवा काहीतरी तुम्हाला म्हणत असतील, असं लोकांचा प्रतिसाद कसा वाटतोय?
हां. आहे, चांगला आहे. प्रसिद्ध असल्याशिवाय बाहेरून म्हणजे कर्नाटकातून येणार नाहीत नाही.
हं, हं.
आता विजापूरला पण एक 2-3 पालख्या गेल्यात माझ्या.
हं.
तेवढ्या लांबनं लोक आहेत आणि म्हणजे प्रतिसाद चांगले असल्याशिवाय येणार नाहीत नाही.
हां, म्हणजे काय प्रतिसाद देतात की खरंच आम्हाला तुमचं काम आवडतंय, असं एखादी कमेंट असते ना, आपल्या कामाबद्दल कोणी कौतुक केलं तर आपल्या लक्षात राहतं, असं कुठली कौतुक केलेली गोष्ट आहे काय लक्षात तुमच्या?
असं काही नाही, एक इचलकरंजीचा एक मेंबर आला.
हं.
मग तो म्हणाला, मी बऱ्याच ठिकाणी पालख्या बघितल्या, इथं उत्तूरला पण गेला होता तो.
हं, हं.
त्यानं चांदीची वगैरे पालखी बघितली, त्याला ते पसंत पडले नाही.
हं.
मग तो इथं आला तर म्हणजे तिथं चौकशी करून इकडं कडगावला आला तो.
हं.
त्यानंतर इथं त्याला ते पसंत पडलं आणि त्यानं इथनं आमच्याकडनं बनवून नेला.
हं. हं.
बघायला गेलं तर हे काम प्रेक्षक हो खूप नाजूक किचकट आहे आणि यासाठी तपश्चर्या जशी असते त्या पद्धतीने अण्णा मला वाटते तुम्ही गेली 20 ते 25 वर्ष हे काम करताय.
हं. होय, करतोय ना.
या बदल्यात पुढील काही वर्षात म्हणजे अशी काही स्वप्न आहेत का की बाबा अजून मी असं काहीतरी वेगळं बनवावं, जसं की पालख्या बनवतात, असं काही डोक्यात अजून आहे का?
हां, वेगळं बनवायचं आहेत बरेचसे प्रयत्न आहेत, खरं ह्याच्यातून वेळ मिळत नाही ना.
हम्म, हम्म, हम्म.
पालखीच्या प्रत्येकानं अर्जंट पाहिजे असते, त्याच्यामुळे वेळच मिळत नाही काय.
हम्म. या ज्या मशिनरी आपल्याला मागे दिसतात या म्हणजे एकूण मशिनरी किती आहेत तुमच्याकडे आणि किती वर्षापासून घेतलेल्या आहेत?
हं, हं. सुरुवातीला एक ड्रिल मशीन होतं आणि एक साधं वेल्डिंग मशीन होतं. त्याच्यानंतर मग ह्या पालखीसाठी काय काय लागणार होत्या मशिनरी, त्या स्वतः घरीच बनवल्यात.
हम्म.
1, 2, 3 मशिनी घरीच बनवल्यात त्या.
हम्म. हम्म, हम्म.
बाकीचं मग आता एक वेल्डिंग मशीन एक परवा नवीन आणलं.
हम्म.
असं करत करत चालू आहे काम.
हम्म. तुम्ही स्वतः मशीन पण बनवताय?
होय, बनवते. आता ही ह्याची मशीन आहे ना पंचिंगची, ही घरीच बनवली आहे.
हम्म. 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 चालेल, आपण मग ज्या मशिनरी आहेत त्यांच्यावर कसं काम चालतं तेही बघूयात.
हं. हां. हां.
म्हणजे थोडक्यात प्रेक्षकांना अंदाज येईल की नेमकं काम कसं आहे.
हं, चालेल.
आतापर्यंत वेगवेगळे डेकोरेशन केलं असेल, वेगवेगळे सीन, त्यापैकी मोजके काही लक्षात आहेत का? कुठले?
विठ्ठल मंदिरमध्ये एक विठोबा मागं पुढं व्हायचा, त्याच्या खांद्यावर वारकरी असायचे, तो एक सीन केला होता.
हम्म. हम्म.
परत महालक्ष्मीचा एक सीन केला होता. परत इथं सर्कसमधले काही आयटम इथं आमच्या गल्लीतच केले होते सर्कसचे.
हम्म.
ते सर्कस परत 1-2 ठिकाणी हेरळीला एक जाऊन आले, परत माद्याळा एक जाऊन आले.
हम्म. हम्म, हम्म.
असं चालू होतं ते.
प्रेक्षक हो, याबद्दलचे काही फोटोज अवेलेबल आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवूच. पण हे काम करत असताना अण्णा बघायला गेलं तर आत्ताची तरुणाई अशी आहे की मी आत्ता काम केलं तर मला मोबदला आत्ता लगेच पाहिजे.
हं.
हे तुम्ही एखादी तपश्चर्या असते तसं काम करताय.
होय, तसंच आहे.
म्हणजे याच्या मागं पैसा किती येतो यापेक्षा आपल्याला आनंद किती होतो हे महत्वाचं आहे.
हां, आनंद महत्त्वाचा म्हणजे ते जे मेंबर न्यायला येतात त्यांचं समाधान झालं तरच आपलं समाधान होतं ते.
तर ह्या पिढीला तुमच्याकडनं काय संदेश द्याल?
हं. संदेश आता द्यायचं झालं तर हे अशा पद्धतीचे कोण कामं करत नाहीत, पण हे करायला पाहिजेत, पुढे चालायला पाहिजेत आणि बाकीच काय नाही त्याच्यात.
हम्म.
तुम्ही असं बाकी कुणाला शिकवताय का? तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते कोण येऊन लोक स्वतः बघून शिकतायत का?
नाही, तसं काय, हे असलं काम करायला कुणाला आवडतच नाही. ते किचकट काम आहे. त्यामुळे शक्यतो कोण याच्यात घेत नाहीत बाकी.
हम्म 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 हम्म. पण हा वारसा पुढे चालला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
वाटतंय खरं आता <laughs> काय इलाज नाही त्याला.
आता बघायला गेलं तर प्रेक्षक हो, तुमच्यापैकी सुद्धा असे काही अवलिया असतील की ज्यांना खरंच काहीतरी वेगळं करायचं आहे, तर मला वाटतं अण्णांना येऊन तुम्ही भेटू शकताय, जेणेकरून हे ज्ञान ते पुढे देतील आणि हा वारसा चालू राहील.
हं.
धन्यवाद अण्णा, तुम्ही तुमचा चांगला वेळ दिलात आमच्याकडे आणि इतकी चांगली माहिती दिली.
नाही, असं हं.
पुन्हा एकदा खूप धन्यवाद.
चालेल.
पुन्हा भेटू लवकरच नव्या गावात नव्या अवलियाची गोष्ट घेऊन, फक्त स्मार्ट मराठीवर.